आता जो आपला पूर्वीचा वार्ड होता तो वार्ड आणि आताचा वार्ड म्हणजे यामध्ये काही भाग कमी झाला आणि काही भाग आपल्याकडे वाढलेला आहे, तर याच्याकडे आपण कसं बघतात आणि कशा पद्धतीने या भागातल्या आपण समस्या सोडवणार आहात?
बघा, आता वॉर्ड रचना जी झालेली आहे ती अत्यंत नगर विकास खात्याच्या काही अधिकाऱ्यांना, माझा असा स्पष्ट आरोप आहे की काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून ही वॉर्ड रचना फोडण्यात आलेली आहे. लोकमान्य नगर पूर्वेला जाण्याचा काही संबंध नव्हता, तर चौदा नंबरचा वॉर्ड हा भाग तुमच्या पूर्वेला नेलेला आहे तलावपाड्यापर्यंत आणि नवलनगर आणि तुमच्या भोगलेपाड्यापर्यंत इतका मोठा हा वॉर्ड फोडलेला आहे. आणि प्रामुख्याने आता समस्या ही असल्या इतक्या आहेत की मोठ्या प्रमाणात समस्या आहेत त्या पूर्वेकडच्या जास्त प्रमाणात आहेत. त्यामध्ये आता आम्ही समोर जात असताना आम्ही सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे, ज्यामध्ये अनुभवी असलेले ॲडव्होकेट रोहिणी अंबुरे आहेत आणि सिव्हिल इंजिनियर असलेला भाग्यराज पाटील आहे. त्याच्या वडिलांचा पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात त्याच्या वडिलांचा समाजसेवेचा वारसा आहे, ज्यांना बिटूर तात्या म्हणून आम्ही ओळखतो. त्याचप्रमाणे आमची पूर्वेकडची टीम ज्याच्यामध्ये विनू घरत असेल, प्रणय घरत आहे, हिमांशू घरत आहे, त्यानंतरनं बलदेव आहे, अशी एक भक्कम फळी आम्ही पूर्वेच्या बाजूला उभी केलेली आहे आणि आज आम्ही सर्व एकत्रित येऊन या निवडणुकीला समोर जाणार आहे. तुम्ही बघितलं असाल की पूर्वेकडून वारंवार जे स्वतःची टिमकी मिरवतात की बाबा आम्ही इतक्या वर्ष झालं आम्ही नगरसेवक आहेत, तर केलेल्या नगरसेवक पदाचा एक उल्लेखनीय काम असं दाखवावा त्यांनी की बाबा माइलस्टोन ज्याला बोलतात की असा हा काम मी कुठंतरी एक माइलस्टोन काम केलेलं आहे, असं एकही काम आम्हाला दिसत नाहीये. त्याचमुळं आम्ही पूर्वेचा संपूर्ण भाग हा जो अनडेव्हलप भाग आहे त्याला आम्ही व्यवस्थितरित्या डेव्हलप करू आणि पूर्व आणि पश्चिम असा कुठलाही भाग राहणार नाही की जो अनडेव्हलप्ड असेल. त्याच पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.